नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वर्षभर टिकणारा असा आवळ्याचा मुरंबा तयार करणार आहोत. तर आवळ्याचे उपयोग तुम्हाला माहीतच आहे की आवळा आपल्या शरीरासाठी, त्याचप्रमाणे आपल्या स्किनसाठी, आपल्या केसांसाठी किती इम्पॉर्टंट आहे. तर इथं मी अर्धा किलो एवढे आवळे घेतलेले होते. आवळ्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं, त्याचप्रमाणे कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता सगळे आवळे याच पद्धतीने आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. सगळे आवळे पुसून झाल्याच्या नंतर त्यांना आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी पातेल्यात मी थोडंसं पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये एखादी लिंबाची फोड घालून घ्यायची. एका चाळणीवर सगळे आवळे घालून घ्यायचे, झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटं आवळ्यांना स्टीम करून घ्यायचं आहे आपल्याला. तर 15 मिनिटांनंतर बघू शकता या पद्धतीने आपले आवळे झालेले आहेत. जास्त असे ओव्हर स्टीम त्यांना करायची नाही, नाहीतर आवळ्यांच्या पाकळ्या ज्या आहेत त्या वेगळ्या होणार. आता वाफून घेतलेल्या सगळ्या आवळ्यांना या पद्धतीने आपल्याला टोचून घ्यायचं आहे. तुम्ही चाकूने किंवा या पद्धतीने एखाद्या काट्याच्या चमच्याने सुद्धा या पद्धतीने टोचून घेऊ शकता. तर सगळ्या आवळ्यांना या पद्धतीने टोचून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे काय होतं की ह्या आवळ्यांमध्ये आपल्या गुळाचा पाक जो आहे तो व्यवस्थित असा उतरतो आणि आपले आवळे छान असे मुरतात गुळाच्या पाकामध्ये. त्याच्यानंतर इथं सगळे आवळे जे आहेत ते कढईमध्ये एखाद्या काढून घ्यायचे. त्याच्यानंतर इथं मी 400 ग्रॅम एवढं बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, तो गूळसुद्धा या आवळ्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता गूळ घालून झाल्याच्यानंतर ह्या कढईवर आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला झाकण उघडायचं आहे. त्याच्यानंतर हे आवळे आणि गूळ जे आहे ते व्यवस्थित असं वर खाली करून घ्यायचं आहे. आता आवळा आणि गूळ व्यवस्थित असं वर खाली केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 चमचे एवढे पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता पिठी साखर घालून झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं वर खाली करून घ्यायचं आहे. हे करताना एकदम अलगद करायचं, नाहीतर पटापटा फास्ट फास्ट तुम्ही करशाल तर आवळ्याचे तुकडे पडतील. बघू शकता या पद्धतीने झाल्यावर पुन्हा याला झाकण लावून ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. आता 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता गूळ आपलं थोडं थोडं वितळत आलेलं आहे. पुन्हा वर खाली करायचं म्हणजे राहिलेलं सगळं गूळ वितळून येईल.
आता सगळं वर खाली करून झाल्याच्या नंतर पुन्हा याला झाकण लावून ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. आता पुन्हा 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता सगळं गूळ आपलं व्यवस्थित असं वितळलेलं आहे. आता पुन्हा याला व्यवस्थित असं वर खाली वर खाली करून घ्यायचं अलगद. त्याच्यानंतर इथं मी किसलेलं आलं घेतलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही आल्याच्या ऐवजी सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ह्याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता बऱ्यापैकी आपले आवळे जे आहेत ते मुरत आता आलेले आहे गुळाच्या पाकामध्ये. झाकण लावल्यामुळे काय होतं की गुळाचा पाक जो आहे तो घट्ट बनत नाही, बघू शकता. आता थोडा वेळ वरखाली वरखाली केल्याच्या नंतर आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे सगळं मिश्रण थंड व्हायला द्यायचं आहे. आता थंड झाल्यावर बघू शकता मस्त असा आवळ्यामध्ये गुळाचा पाक छान असा मुरलेला आहे. तर तुम्ही हे आवळ्याचा मुरांबा जो आहे तो एखाद्या काचेच्या बरणीत किंवा प्लॅस्टिकच्या बरणीत भरून ठेवायचा आणि वर्षभर आवळ्याचा मुरांबा एन्जॉय करायचा आहे. तर तुम्हाला ही आवळ्याच्या मुरंब्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन डिशसहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.